नतमस्तक होऊन मला जी बोलण्याची संधी दिलेली आहे त्यामुळं संचालक यांचं मी आभार मानते. सर्वप्रथम आपण सर्वांना माहिती आहे, वारकरी संप्रदायामध्ये रामकृष्ण हरी हा जो आपण गुरुमंत्र म्हणत असतो, हा जो गुरुमंत्र दिलेला आहे ते जगद्गुरु तुकाराम महाराज. आणि आज आपण त्यांच्याच कार्याविषयी इथं एकत्र जमलेलो आहोत. किती मोठी शोकांतिका आहे. रामकृष्ण हरी हा पूर्ण वारकरी संप्रदाय जेव्हा म्हणतो, पण आज महाराष्ट्रातल्या सर्व रामकृष्ण हरी म्हणणाऱ्या वारकरी संप्रदायाला प्रचंड मोठी ताकद आज उभा करावी लागणार आहे भामचंद्र पर्वत वापर वाचवण्यासाठी. पुणे जिल्ह्यामध्ये खेड आणि मावळ तालुक्यामध्ये तीन डोंगर येतात. जगद्गुरु तुकाराम महाराज तिथे साधनेला जात होते. एक भंडारा डोंगर, एक घोराडेश्वर डोंगर आणि एक भामचंद्र. आणि आज आपण जो भामचंद्र पर्वत वाचवण्यासाठी एकत्र जमलेलो आहोत, त्या भामचंद्र पर्वताचा उल्लेख गाथेमध्ये आहे की जो शासनानं प्रकाशित केलेला तो गाथा आहे, त्यामध्ये उल्लेख आहे. तो मी अभंग थोडक्यात तुम्हाला सांगते. पंधरा दिवसा माझी साक्षात्कार झाला, विठोबा भेटला निराकार. भामगिरी पाठारी म्हणजेच हा भामचंद्र पर्वत. भामगिरी पाठारी वस्ती केली स्थान, वृत्ती स्थिरावली परब्रह्मी, निर्वाण जाणूनी आसन घातले, ध्यान आरंभिले देवाचीचे, सर्प विंचू व्याघ्र अंगासी झोंबले, पिळूजे लागले सकळीक, दीपकी कर्पूर जैसा तो विराला, तैसा देह झाला तुका म्हणे. आणि त्या भामचंद्र पर्वतावर जगद्गुरु तुकाराम महाराजांना गाथेचं चिंतन झालं, मनन झालं आणि ती गाथा आज आपल्या समोर आहे. आणि त्या भामचंद्र पर्वताची अशी दुर्दशा होतीये आणि हे सांगताना सुद्धा आपल्याला खरं तर आज खेद वाटतो. वास्तविक हे राज्यकर्त्यांनी कधीच करायला पाहिजे होतं. दोन हजार सात सालापासून मधुसूदन पाटील महाराज हा लढा देत आहेत. मला तुम्हाला आज इथं सांग, मला एवढ्या संख्येनं आपण सगळे उपस्थित आहात, एक आवर्जून सांगावंसं वाटतं, हा लढा महाराज जेव्हा देत आहे तर महाराजांच्यावर प्राणघातक हल्ले झालेले आहेत. राजगुरुनगरमध्ये त्यांना गुंगीचं औषध देऊन तीन दिवस त्यांना चंद्रपूर सारख्या नक्षलवादी एरियात तीन दिवस जंगलात त्यांना बेशुद्ध करून टाकलं होतं. तुम्ही म्हणता सर आपण ताकद मोठी करूयात म्हणजे ते गप्प बसतील. ते महात्मा आहेत, महाराज सुद्धा तपस्वी आहेत, म्हणून ते तीन दिवसांनी परत आले. सामान्य व्यक्ती असेल किंवा एखादा राजकीय नेता जरी असेल, त्याची जर अशी दुर्दशा केली असेल, ती व्यक्ती परत येईल की नाही हे आपण सांगू शकत नाहीये, कारण आपण सुद्धा ते बीडमध्ये मागं अनुभवलेलं आहे. मधुसूदन महाराजांची ताकद मोठी आहे. सरकार दरबारात ते प्रत्येक वेळी जातात, चपला झिजेपर्यंत ते प्रत्येक मंत्र्यांना निवेदन देताना मी स्वतः पाहिलेलं आहे. म्हणून मी ह्या कार्यामध्ये उतरलेली आहे. दुःख या गोष्टीसाठी वाटतं, आपण मंत्र्यांना निवडून देतो आणि एक महात्मा प्रत्येक मंत्र्यांची दालनं तिथं दिवस दिवसभर ताटकळत उभं राहतात, नुसता कागद घेतात, महाराज आपण करू म्हणतात.
फकीर आहेत मधुसूदन महाराज, अजून बँक अकाउंट नाहीये. कोण आहे त्यांच्या पाठीशी आपण शोधून बघा. कीर्तन केली पण कधी कीर्तनात त्यांनी पाकिटं घेतली नाही. त्यामुळं आज पूर्ण आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. ताकदीनं आपण मधुसूदन महाराजांना एक मोठी ताकद, जेव्हा महाराज बोलले आता मगाशी दादा की आझाद हिंद संघटना जशी सुभाषचंद्र बाबू बोस यांनी भारतामध्ये सहकार्य मिळण्याचं कमी दिसत होतं त्यांना, म्हणून त्यांनी भारताच्या बाहेर जाऊन संघटना निर्माण केली आणि भारताच्या बाहेरून त्यांनी ताकद आणली आणि भारतामध्ये आपल्याला जे आज स्वातंत्र्य पाहायला मिळतंय अशामध्ये अशा मोठ्या योद्ध्यांचं खूप मोठं त्यामध्ये समर्थन म्हणजे त्यांचं त्याग आहे त्यामध्ये. तसंच महाराजांनी ठरवलं महाराष्ट्र दौरा हा केला पाहिजे, कारण मधल्या काळामध्ये महाराजांनी सगळे प्रयोग केलेले आहेत. म्हणजे वेळोवेळी तिथं उत्खनन जे होत असतं, वास्तविक आज दिवस आहे म्हणून आपण तो प्रोजेक्ट दाखवू शकत नाहीये. प्रोजेक्ट बघितल्यानंतर तुम्हाला सगळ्यांना थक्क व्हायला होईल, कारण उत्खनन आजही चालू आहे. पायथ्याची माती आजही ट्रॅक्टर मधनं घेऊन कंपन्यांना भराव केला जातो. आपल्या सगळ्यांची एवढी ताकद पाहिजे, आपण त्या राजकीय नेत्यांना स्थानिक तिथले जे करतात दुष्ट कामही त्यांना म्हटलं पाहिजे आमच्या मातीच्या खड्याला सुद्धा हात लावू नका. आपण ती माती आपल्या मस्तकाला लावली पाहिजे. आपण भस्म लावतो, शिवाचं भस्म आहे म्हणून ते घरात आणून जपून ठेवतो. जिथं जगद्गुरु तुकाराम महाराजांचे चरण लागलेले आहेत, पदस्पर्शाने पावन झालेला भामचंद्र पर्वत. जिजाबाई जेव्हा आमचे जगद्गुरु तुकाराम महाराज साधनेला जात होते तेव्हा माऊली आमची काळजी करायची, आज कुठं असतील माझे धनी म्हणून त्या शोधायच्या. तेव्हा त्या असं विचार करायच्या की काय लावायच्या त्या डोंगराच्या पायथ्याला की माझे धनी आज कुठं असतील, का तर त्यांना टोपलीतनं भाकरी घेऊन जावी लागायची आपल्या तुकाराम महाराजांना. त्या कान जेव्हा लावायच्या त्या डोंगराला तेव्हा त्या मातीतून आवाज यायचा, विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. आणि हा गाथेमध्ये उल्लेख आहे. मग जर अशा पवित्र स्थानातून जर असा आवाज येत असेल तर ती माती किती पवित्र असेल हे आम्ही राजकीय नेत्यांना आता सांगितलं पाहिजे की आमच्या मातीला खड्याला हातही लावता आला नाही पाहिजे. तेच महाराज म्हणताय. महाराज काय मागतायत की पायथ्याचा जो सगळा भाग आहे तो संरक्षित करून द्या. मधुसूदन महाराज म्हणतायत का की तो डोंगर माझ्या नावावर करून द्या, की त्यांना दुर्लक्षित करतायत ज्या पद्धतीनं. त्यामुळे आपल्या सर्वांची आज ती जबाबदारी आहे. ज्या पद्धतीनं महाराज महाराष्ट्रभर फिरून सगळीकडे अशा पद्धतीनं सर्वांना आवाहन करतायत. आज बीडमधला तुमच्या सगळ्यांचा हा उत्साह बघून खरं तर मी आता जास्त वेळ का घेणार नाहीये, मला अजून सांगावंसं वाटतंय की त्यांच्यावर ज्या पद्धतीनं मी थोडक्यात तुम्हाला फक्त सांगितलं की प्राणघातक हल्ला झाला म्हणजे किती भयानक गोष्टींना त्यांनी सामोरे गेलेले आहेत. अजून एक उदाहरण सांगते. भामचंद्राच्या पायथ्याशी मारुतीचं मंदिर आहे. महाराजांनी त्यांच्या मित्रांच्या माध्यमातून ते बांधलेलं होतं, म्हणजे अजूनही आहे मंदिर. त्या मंदिरात महाराजांचं पस्तीस वर्ष वास्तव्य होतं. तिथं लाकडी पेटीमध्ये पूर्ण डाऊ केमिकलची आंदोलनाची सर्व कागदपत्र महाराजांकडे होते, कारण त्याचे प्रणेते मधुसूदन महाराज आहेत. पण प्रसिद्धी माध्यमापासून सतत लांब असणारे महाराज, त्यामुळं डाऊ केमिकलचा लढ्याचा जे काही आपण म्हणतो ते महाराजांच्या नावाचा कुठं फारसा हे होत नाहीये. ती लाकडी पेटीमध्ये डाऊ केमिकलची कागदपत्र आणि भामचंद्र पर्वत वाचवण्यासाठीची सर्व शासकीय कागदपत्र त्या पेटीमध्ये होती. तिथल्या स्थानिक दुष्ट लोकांनी ती महाराजांचं मंदिर पेटवलं. अख्खे कागदपत्र खाक झाले. किती वेदना झाल्या असतील मधुसूदन महाराजांना, विचार करा. तरी सुद्धा महाराज थांबले नाहीत. पुन्हा तितक्याच ताकदीनं महाराजांनी सर्व शासकीय दालनामध्ये जाऊन ती कागदपत्र गोळा केली आणि आज आपल्या समोर ती कागदपत्र पुरावा आहे. त्यामुळे हा संविधानिक लढा आहे. आणि किती यातना झाल्या असतील पहा की एवढा मोठा लाकडी पेटीतला सगळा आणि तो एवढासा काळस कोळशासारखा झालेला तो भरताना किती वेदना झाल्या असतील महाराजांना. त्यामुळे एवढ्या वर्षाचं महाराजांचं जे संघर्ष आहे, त्याग आहे, ते आपण व्यर्थ जाऊ द्यायचं नाहीये. आणि आता ती वेळ आलेली आहे. सहा मार्चला आपल्याला भामचंद्रच्या पायथ्याशी एकत्र येऊन भामचंद्र पर्वताला प्रदक्षिणा करायची आहे आणि मुंबईच्या दिशेने आपल्याला आझाद मैदानासाठी जायचं आहे. कारण एकशे वीस किलोमीटर अंतर आहे. रोज पंचवीस किलोमीटरचा पायी प्रवास केला तरी चार दिवस लागतील आणि दहा मार्चला आझाद मैदानाची महाराजांनी तारीख घेतलेली आहे. तर जोवर मागण्या मान्य होत नाही आपण कोणीही तिथून हलायचं नाही. कारण आज इंद्रायणी नदी, जसं दादांनी सांगितलं आता, इंद्रायणी नदी ही इतकी अपवित्र आहे, तिथं पाय सुद्धा घालता येत नाही. नुसताच हा भामचंद्राचा लढा नसेल तर आपल्या ज्या तीर्थक्षेत्र आहेत त्यांच्या ज्या अपवित्र नद्या ज्या झालेल्या त्या आपण नाही त्या पवित्र केलेल्या. स्वार्थी या राजकीय नेत्यांनी स्वतःच्या ध्येय धोरणांसाठी केमिकल कंपन्या ज्या बसवलेल्या आहेत त्या केमिकल कंपन्यांचं पाणी त्यांनी त्या नद्यांमध्ये सोडलेलं आहे. आणि हा विचार त्यांनी करायला पाहिजे होता. वास्तविक महाराज सुद्धा सांगतात तीस पस्तीस वर्षापूर्वी इंद्रायणीचं पाणी कोंजळीनं पीत होते महाराज, आज आपण पाय घालू शकत नाहीये. त्यामुळे आपण सर्वांनी हे विचारण्याची आता ती वेळ आलेली आहे. आमच्या नद्या होत्या तशा आम्हाला शुद्ध करून हव्या आहेत. बाकी मग हा आंदोलन भामचंद्र एक निमित्त आहे, पण त्या माध्यमातून आपल्याला आपल्या महाराष्ट्रातल्या ज्या प्रदूषित झालेल्या तीर्थक्षेत्राच्या ज्या नद्या आहेत त्या शुद्ध करून सरकारकडनं मागण्याचा आपला हक्क आहे, आपला अधिकार आहे तो. त्यामुळे आपण भामचंद्राच्या कार्यामध्ये जेवढं होईल तेवढं प्रत्येकाने महाराष्ट्रामध्ये आपण ताकद लावूयात आणि मधुसूदन महाराजांच्या या लढ्यामध्ये भामचंद्र आपण वाचवण्यासाठी सर्व ज्या पद्धतीने आता आलेले आहात तेवढ्याच ताकदीनं आपण मोठ्या संख्येनं आझाद मैदानावर यायचं आहे. आणि मला बोलण्याची संधी दिली त्यामुळे मी मनापासून आभारी आहे. रामकृष्ण हरी.
यानंतर आध्यात्मिक.